क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्था प्रसारक नाशिक संचलित doctor Aditi Raghunath Awhad junior college Dapur येथे आषाढी एकादशी निमित्ताने विद्यार्थ्यांचा पायी दिंडी सोहळा संपन्न झालाय. या पायी दिंडी सोहळ्याचं उद्घाटन सिन्नरचे युवा नेतृत्व उदय सांगळे, महाविद्यालयाचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, कॉलेजचे प्राचार्य, गावचे सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, पदाधिकारी, त्याचबरोबर न्यू इंग्लिश स्कूल दापूरचे मुख्याध्यापक, गावातील ग्रामस्थ, डॉक्टर अदिती रघुनाथ आव्हाड कॉलेजचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, न्यू इंग्लिश स्कूल तसेच प्राथमिक शाळेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पायदिंडी सोहळ्यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेत विठ्ठल रुक्माई तसेच विविध देवतांच्या वेशभूषा केल्या. यावेळी गावात प्रभात फेरी काढून ग्रामपंचायतीसमोर रिंगण सोहळा पार पडला. यावेळी टाळ मृदुंगाचा जयघोष करत सर्वांनीच विठुरायाचा गजर केला. या पायदिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या ग्रामस्थांनी यावेळी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
यंदाही डॉक्टर आदिती रघुनाथ आव्हाड कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आषाढी वारीचं आयोजन केलं आहे. या आषाढी वारीमध्ये जे आपले विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्यांनी आपल्याला आपल्या कौशल्य दाखवून गोल रिंगण आयोजित केलेलं आहे. त्याबद्दल मी त्या विद्यार्थ्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. तसंच विठू माऊलीच्या चरणी मी असे आशा व्यक्त करतो की आमचा महाविद्यालयाचा निकाल उत्तम लागो, शंभर टक्के लागो अशी सदिच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी स्कूल कमिटीचे चेअरमन मोहन शेठ काकड, व्हाईस चेअरमन भाऊसाहेब आव्हाड, तंटामुक्ती अध्यक्ष पथुनाना आव्हाड, संपत भाऊ आव्हाड, सर्वच मान्यवर इथे उपस्थित झाले. श्रीराम शेठ आव्हाड, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्रीराम शेठ आव्हाड आणि सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी या दिंडीमध्ये सहभागी झाले. मी सर्वांचं हार्दिक हार्दिक असा आभार मानतो. धन्यवाद.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने आदिती रघुनाथ आव्हाड कनिष्ठ महाविद्यालय, त्याचप्रमाणे न्यू इंग्लिश स्कूल दापूर या दोन्ही विद्यालयाच्या वतीने दिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या दिंडीच्या आयोजनामध्ये गावातील सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी सर्व या आनंदाचा, या दिंडीचा आनंद घेत आहे. सर्व उपस्थितांचं मनपूर्वक असं या ठिकाणी मी स्वागत करतो. दिंडीला उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचा आभार मानतो. तसेच परमेश्वराच्या चरणी विनम्र अशी प्रार्थना करतो, आमच्या विद्यालयाचा निकाल चांगला लागो, दोन्ही विद्यालयाला सुख समृद्धी प्राप्त हो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो, पंढरीनाथांच्या चरणी प्रार्थना प्रार्थना करतो आणि या ठिकाणी
वसंतराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या डॉक्टर आदित्य रघुनाथ आव्हाड कनिष्ठ महाविद्यालयामध्ये हा प्रतिदिंडी सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि प्रतिरिंगण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. तर संत तुकाराम महाराजांनी एका अभंगामध्ये या दिंडीचं वर्णन केलेलं आहे. हा, तर त्या दिंडीचं या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांवर आध्यात्मिक संस्कार घडावे या उद्देशानं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आजच्या मोबाईलच्या आणि इंटरनेटच्या युगामध्ये मुलांवरती हे आध्यात्मिक संस्कार कुठेतरी कमी पडत आहे. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आमच्या सर्व शिक्षक मंडळांनी ठरवलं की आपण या ठिकाणी दिंडी संपन्न करायची आणि त्याचबरोबर लगेच गावानंही आम्हाला प्रतिसाद दिला, सर्व ग्रामस्थांनी प्रतिसाद दिला, हनुमान भजनी मंडळानेही प्रतिसाद दिला आणि हा दिंडी सोहळा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संपन्न झाला होत आहे. याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे आणि सर्व शिक्षकांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि थांबतो.
मध्ये आपली जिल्हा परिषद शाळा, रयत शिक्षण संस्था, ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमानाने हा एकादशीचा महोत्सव, वारीचा महोत्सव हा आपल्या गावामध्ये होतोय. आपल्याला माहिती आहे की आपल्या महाराष्ट्राच्या मातीला संत परंपरेचं एक वेगळं असं वैभव आपल्याकडे आहे आणि वारकरी संप्रदायाचे संस्कार असेल, आपल्या हिंदू सनातन धर्माचे संस्कार असेल, हे आपल्या पुढच्या पिढीपर्यंत सुद्धा गेले पाहिजे. यासाठी सर्व शिक्षक, सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने हा सोहळा आयोजित केलेला आहे. आज लाखो भाविक शेकडो किलोमीटर पायी जाऊन विठुरायाचं, पांडुरंगरायाचं वारीचं या ठिकाणी पायी चालत केलेले आहे आणि मनोभावे सर्व भाविक शेकडो किलोमीटर आज या ठिकाणी जात आहे. त्याचीच एक प्रतिकृती आज आपल्या दापूर गावामध्ये हा सोहळा या ठिकाणी आयोजित केला आहे. आपण बघतोय आपले शालेय विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी कुणी विठुरायाची प्रतिकृती केली, कुणी रुक्मिणी झालंय, कुणी मुक्ताई झालंय, कुणी संत ज्ञानेश्वर झालंय, कुणी नारद मुनी झालंय, असा हा सगळा देखावा या ठिकाणी उभा राहिलेला आहे. मी या सगळ्या विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. या ग्रामस्थांनी, सगळ्या शिक्षकांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला, त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. आणि आपली जी महाराष्ट्राची परंपरा आहे, आपली जी संस्कृती आहे, आपले जे वारकरी संप्रदायाचे संस्कार आहे, ते असेच पुढे चालत राहो यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. रामकृष्ण हरी.
सिन्नर तालुक्यातील दापूर येथे आषाढी एकादशी निमित्ताने पायी दिंडी सोहळा काढत गावातून प्रभात फेरी काढून वातावरण भक्तिमय करण्यात आलं. Star twenty four fast न्यूजसाठी युनुस मणियार, दापूर.